ही प्रार्थना मी आमच्या प्रभू येशूच्या नावाने करतो. सर्वशक्तिमान परमेश्वर बाळ येशू दर्शन घेणारा सर्वांना आशीर्वाद देवो. पिता, पुत्र, पवित्र आत्मा यांच्या नावे. त्याला क्रूशी दिले. पोंती पिलाताच्या अंमलात त्याने राजमान झाला आहे आणि जीवितांच्या व मेले त्याच्या राज्याचा अंत होणार नाही. जीवनाचा दाता प्रभू.
सत्य माहिती नाही आणि सत्यासमोर
असतात. त्याने सुबुद्धी व सद्वर्तन.
सत्य आम्हाला समजलं पाहिजे. पवित्र वचनामध्ये उत्पत्ती ते प्रगटीकरण जोही शब्द देवाने लिहिलाय तो तुमच्या आणि माझ्यासाठी सत्य आहे. काही म्हणत आहे, माझा जन्मच सत्यासाठी झालेला आहे. म्हणून आम्ही सत्य समजून घ्यायचं वेळ आहे माझ्याकडे.
मनमाडला नाताळ सण उत्साहात साजरा. नाताळ सणानिमित्त चर्च देवालयात विविध कार्यक्रमाचे आयोजन. येशू जन्माचा गव्हाणीचा देखाव्याने लक्ष वेधले. नाशिकच्या मनमाडमध्ये संत बार्णबा देवालयात नाताळ सण उत्साहात साजरा करण्यात आला. विविध चर्च देवालयात मध्यरात्रीपासून धार्मिक कार्यक्रमाला सुरुवात झाली. नाताळ सणानिमित्त विविध चर्च देवालयात आकर्षक अशी सजावट व रोषणाई करण्यात आली होती. संत बार्णबा चर्चमध्ये करण्यात आलेल्या येशू जन्माचा गव्हाणीचा देखाव्याने लक्ष वेधले. शहरातील विविध चर्चमध्ये ख्रिस्त जन्मोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी नाताळनिमित्त चर्च देवालयात नाताळ संदेश, प्रार्थना, भक्ती, उपासना आदी कार्यक्रमासह एकमेकांना गळाभेट देत शुभेच्छा यावेळी देण्यात आल्या. आवाज जनतेचा न्यूज मराठी, मुख्य संपादक अनीस शेख, मनमाड.
दोन लाईन करा. इकडे. वरून तुम्ही घ्या. इकडे ठेवा, इकडे ठेवा, हलवू नका. सर या. करा, करा. Happy birthday to you. चला, आता सरांना द्या.
तसेच आजूबाजूच्या सर्व गावातील सर्व ख्रिश्चन बांधवांना आजच्या या पवित्र दिनी नाताळच्या, ख्रिसमसच्या आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.